रेवती तिच्या भावाला फोनवर म्हणाली, दादा तू दवाखान्यात येऊ नकोस. मी तुला सांगितले होते ना की तू यायचे नाही म्हणून. तिचा भाऊ शुभम म्हणाला, पण का रेवती, तू दवाखान्यात आहेस, ॲडमिट आहेस आणि मी का यायचे नाही? तुझ्या माहेरचे कोणी आले नाही तर तुझ्या सासरचे लोक काय बोलतील? रेवती म्हणाली, दादा ही माझ्या सासरच्या लोकांची चाल आहे. त्या लोकांनी जाणून बुजून तुला फोन केला आहे, म्हणजे तू पळत मला बघायला येशील. आणि त्यानंतर रेवतीने तिच्या भावाला शुभमला जे काही सांगितलं ते ऐकून शुभम काहीतरी विचार करत म्हणाला, रेवती तू काळजी करू नकोस, मी पण तुझा भाव आहे. तुझ्या जे मनात आहे तेच होईल. तू चिंता करू नकोस. तुझ्या सासूची कुठलीही चाल यशस्वी होणार नाही. तू तुझ्या भावावर विश्वास ठेव आणि स्वतःची काळजी घे. असं म्हणत शुभमने फोन ठेवला आणि बहिणीला भेटायला दवाखान्यात निघाला. खरं तर रेवती गरोदर होती आणि आज तिच्या डिलिव्हरीची तारीख होती. योगायोगाने तिच्यासोबत तिच्या नंदेच्या रजनीच्या डिलिव्हरीची पण आजचीच तारीख होती. दोघी नंदा भावजाया गरोदर होत्या आणि त्यांच्या डिलिव्हरीचा दिवस पण सेम होता. सुरुवातीच्या काळात रेवती आई होणार असल्याची बातमी मिळाली होती. ती ऐकून रेवतीची सासू खूप आनंदात होती. पण तिची सासू रेखाताई एक नंबरची कंजूस होत्या. आजी होण्याचा आनंद तर झाला होता, पण त्यासोबत या काळात होणाऱ्या पैशाच्या खर्चाची पण त्यांना काळजी होती. त्याचा विचार करून मनातल्या मनात त्यांनी रेवतीला डिलिव्हरीसाठी माहेरी पाठवायची तयारी पण केली होती. त्यांनी विचार केला की या अवस्थेत तिला दवाखान्यात घेऊन जायला लागेल, तिचे कितीतरी टेस्ट करायला लागतील, तिची काळजी घ्यायला लागेल, तिला चांगलं खाणं पिण्याची द्यायला लागेल. त्यापेक्षा सुनबाई तिच्या माहेरी गेलेलीच चांगली आहे, माझा जीव तरी वाचेल. स्वतः मनातल्या मनात विचार करून रेखाताईंनी निर्णय घेऊन टाकला होता की एक महिन्यानंतर सुनबाईला माहेरी पाठवायचं. पण अचानक एक आठवड्यानंतर त्यांच्या मुलीचा रजनीचा तिच्या आईला फोन आला. रजनी म्हणाली, आई गुड न्यूज आहे, तू आजी बनणार आहेस. तिचं बोलणं ऐकल्यावर समजले की रेवती आणि रजनी दोघीही गरोदर आहेत आणि दोघींची तारीख पण सेम आहे. मुलगी आई होणार आहे हे ऐकून रेखाताई खूप खुश झाल्या आणि म्हणाल्या, रजनी ही आनंदाची बातमी ऐकून तर तू माझं आयुष्यच अजून वाढवलं आहेस. सोन्याहून पिवळं झालं आहे. सुनबाई पण आई होणार आहे आणि तू पण. मी मुलाच्या आणि मुलीच्या बाळाची आजी एकसाथ होणार आहे. माझ्यासारखे नशीबवान दुसरे कोणीच असू शकत नाही. रजनी तू तुझी काळजी घे आणि मी विचार करत आहे की सुनबाईला माहेरी पाठवून देते.
असं बोलता बोलता रेखाताईंच्या मनात काय शिजलं काय माहीत, त्या त्यांच्या मुलीला रजनीला म्हणाल्या, रजनी तू एक काम कर, तू पण माहेरी राहायला ये, मी सुनबाईला माहेरी पाठवत नाही. तुम्ही दोघी बरोबर राहा आणि एकाच डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू करूया, म्हणजे तुमच्या दोघींचा डॉक्टर पण एक असेल. आईचे बोलणे ऐकून रजनी म्हणाली, पण आई तुझा डबल खर्च होईल, तू हा विचार का करत नाहीस? मुलीचं बोलणं ऐकून रेखाताई हसत म्हणाल्या, अगं रजनी, माझा एक रुपया पण खर्च होणार नाही. तू तुझ्या आईला ओळखत नाहीस का? तू घरी ये तर अगोदर. का उगाच जावईबापूंचे पैसे वाया घालवत आहेस? तुमचे पैसे वाचले तर भविष्यात ते तुमच्याच उपयोगी येतील. तू फक्त काही न बोलता इथे राहायला ये. आईचं बोलणं ऐकून रजनी दुसऱ्या दिवशी माहेरी राहायला आली. रजनी आई होणार आहे ऐकून रेवती खूप खुश झाली. ती आनंदात रजनीला म्हणाली, ताई ही तर खूप छान गोष्ट आहे. आपण दोघी आता सोबत डॉक्टरांकडे जाऊया आणि एकाच दवाखान्यात सोबत आपली बाळं जन्माला येतील. रजनी आणि रेवती दोघीही आनंदात होत्या, पण रेखाताईंच्या मनात वेगळंच काहीतरी चालू होतं. त्यांनी मुलीला तर डिलिव्हरीसाठी माहेरी बोलवून घेतलं होतं, पण आता अजून पुढचा प्लॅन करायचा बाकी होता. काही विचार करून त्यांनी रेवतीच्या आईला फोन केला आणि म्हणाल्या, उमाताई, माझी मुलगी पण आई होणार आहे, म्हणून मी तिला माझ्याजवळ बोलावून घेतलं आहे. मी विचार केला होता की रेवतीला तुमच्याजवळ पाठवून देईन. अशा वेळी जशी एक आई काळजी घेऊ शकते तशी सासू नाही घेऊ शकत. पण आता दोघी नंदा भावजया एकाच अवस्थेत एकत्र राहत आहेत, मग दोघींना वेगळं कशासाठी करायचं? त्यामुळे मी विचार केला की तुम्हाला सांगावं, म्हणजे तुम्हाला दुःख होणार नाही. तुम्ही फोनवर तुमच्या मुलीची विचारपूस करत राहा. तिला जर काही खाण्याची पिण्याची इच्छा झाली किंवा तुम्हाला तिला काही करून द्यावं वाटलं तर तुम्ही शुभमच्या जवळ पाठवून देत जा. आईची आणि भावाची गोष्टच वेगळी असते. तुम्हाला तर माहीतच आहे की रेवतीला सासरे नाहीत आणि माझा मुलगा तिला जास्त वेळ नाही देऊ शकत, तिच्यासोबत डॉक्टरांकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे मी विचार केला की प्रत्येक महिन्याला तुम्ही शुभमला पाठवून देत जा, म्हणजे तो सुनबाईसोबत दवाखान्यात जाईल. रेखाताईंचं बोलणं ऐकून उमाताईंना थोडंसं विचित्र वाटलं, पण मुलीची गोष्ट होती म्हणून त्यांनी रेखाताईंचं बोलणं मान्य केलं. एक महिन्यानंतर रेखाताईंनी शुभमला फोन करून बोलावून घेतलं, म्हणजे तो रेवतीसोबत डॉक्टरांकडे जाईल. शुभम तर आलाच, पण त्याच्यासोबत रेवतीच्या आईने तिच्या आवडीचे बेसनचे लाडू पाठवून दिले. जसा शुभम घरात आला तसा रेखाताईंनी त्याच्या हातातून लाडूचा डबा घेतला आणि स्वतःच्या खोलीत नेऊन ठेवला आणि रेवतीला आवाज देत म्हणाल्या, सुनबाई, अगं तुझा भाऊ आला आहे, जा आणि डॉक्टरांकडे जाऊ नये.
सुनबाई, मी काय विचार करत आहे की तू तुझ्यासोबत रजनीला पण घेऊन जा. ती बिचारी एकटी कुणासोबत जाईल? दोघींना एकाच डॉक्टरांना तर दाखवायचं आहे ना, मग सोबतच जावा. आता सासूचे बोलणे रेवती कशी काय टाळू शकत होती? घेऊन गेली ती रजनीला तिच्यासोबत. डॉक्टरांना दाखवायचे झाल्यानंतर रजनी शांतपणे बाहेर जाऊन बसली. एकदा पण तिने रेवतीला किंवा तिच्या भावाला पैशाबद्दल विचारले नाही आणि नाही रेखाताईंनी मुलीला आणि सुनेला दवाखान्यासाठी पैसे दिले होते. रेवतीची पण हिंमत झाली नाही रजनीला पैसे मागायची. त्यामुळे नाईलाजाने शुभमला दोघींचे पैसे द्यायला लागले. ते बघून रेवतीला खूप वाईट वाटले. शुभम दोघींना सोडून परत घरी गेला. रेवती तिच्या खोलीत आराम करत होती. तेवढ्यात तिची सासू लाडवाचा डबा घेऊन तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई, हे घे, तुझ्या आईने तुझ्या आवडीचे लाडू करून पाठवले आहेत, अधूनमधून खात जा. डबा ठेवून तिची सासू खोलीतून बाहेर गेली. रेवतीने डबा उघडून बघितला तर त्यात मुश्किलीने 10 ते 12 लाडू होते. रेवतीला खूप विचित्र वाटलं. ती विचार करायला लागली की तिची आई एवढे कमी लाडू तर पाठवणारच नाही. तेवढ्यात तिच्या आईचा फोन आला. बोलता बोलता रेवती तिच्या आईला म्हणाली, आई, तू 12 लाडू कुणासाठी पाठवले आहेस? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, रेवती, अगं मी मोजून 50 लाडू भरले होते डब्यात. हा विचार करून की महिनाभर तुला आरामात पुरतील. पुढच्या महिन्यात शुभम परत आला की त्याच्याकडे दुसरं काहीतरी पाठवून देईन. तुझ्यासाठी मी 30 लाडू बनवले होते आणि तुझ्या घरच्या लोकांसाठी 20 लाडू वेगळे बनवले होते. आईचं बोलणं ऐकून रेवती हैराण होऊन म्हणाली, पण आई, माझ्याजवळ तर मुश्किलीने 12 लाडू पोहोचले आहेत. मुलीचं बोलणं ऐकून उमाताई म्हणाल्या, रेवती, असं तर नाही ना की तुझ्या सासूने लाडू काढून घेतले असतील? आईचं बोलणं ऐकून रेवती म्हणाली, मला माहीत नाही आई, पण सासूबाई तर काहीच बोलल्या नाहीत आणि मी त्यांना विचारू तरी कशी? तिची आई म्हणाली, राहू दे रेवती, विचारून तरी काय करणार आहेस? मला माहीत आहे ना की मी किती लाडू पाठवले होते. नक्कीच तुझ्या सासूने काढून घेतले असतील. आता पुढच्या वेळी शुभमला सांगेन की जे काही सामान घेऊन जाशील ते सरळ तुझ्या हातात द्यायला सांगेन. फोन ठेवल्यानंतर रेवती तिच्या कामात व्यस्त झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रेखाताईंचा आवाज आला, सुनबाई, जरा एक ग्लास दूध घेऊन ये रजनीसाठी. रेवती दुधाचा ग्लास घेऊन जशी सासूच्या खोलीत गेली तेव्हा रजनी आरामात तिच्या आईने दिलेले लाडू खात बसली होती. लाडू बघून रेवती हैराण होऊन म्हणाली, सासूबाई, हे लाडू तर माझ्या खोलीत ठेवले होते.
तेव्हा तिची सासू हसत म्हणाली, अगं सुनबाई, तुझे लाडू तुझ्या खोलीत ठेवलेले असतील. त्याचं काय झालं, काल जेव्हा तुझा भाऊ आला होता तेव्हा त्याच्याकडून मी डबा घेतला होता आणि त्यातून काही लाडू रजनीसाठी काढून घेतले आहेत. ते काय आहे ना, ती पण तुझ्यासारखीच आई होणार आहे, त्यामुळे अर्धे तिच्यासाठी काढून ठेवलेत आणि अर्धे तुला दिले. आत्ता रेवतीच्या लक्षात आलं की तिच्या आईने दिलेले अर्धे लाडू कुठे गायब झाले आणि तिच्या हे पण लक्षात आलं की तिची सासू किती खोटं बोलत आहे. एकदा तिच्या मनात आली की सासूला बोलावं की माझ्या आईने 50 लाडू करून दिले होते आणि मला फक्त 10 ते 15च मिळालेत. पण नंतर हा विचारून गप्प बसली की काय खाण्याच्या गोष्टीवरून वाद घालायचा. असं करता करता 9 महिने निघून गेले. रेवतीची आई जेव्हा कधी रेवतीसाठी काही करून पाठवत असायची तेव्हा तिची सासू रजनीसाठी अर्ध्यापेक्षा जास्त काढून घेत असायची आणि जेव्हा कधी डॉक्टरांकडे जायचं असायचं तेव्हा ती दोघींना शुभमसोबत पाठवत असायची. नाही कधी सुनेचे पैसे दिले होते आणि नाही कधी मुलीचे डॉक्टरांचे पैसे तिच्या भावाला परत दिले होते. छोटे मोठे खर्च होते, त्यामुळे नाही शुभम काही बोलत होता आणि नाही रेवती. पण दोघे भाऊ बहीण एकमेकांसोबत त्या मायलेकींच्याबद्दल चर्चा जरूर करत असायचे. पैशांच्याबद्दल नाही शुभम काही बोलला आणि नाही रेवती तिच्या सासूला काही बोलली. पण आज जेव्हा रेवतीने स्वतः तिच्या कानाने ऐकलं तेव्हा ते ऐकून ती हैराणच झाली नाही तर टेन्शनमध्ये पण आली. जेव्हा रेवती काही कामासाठी तिच्या सासूच्या खोलीत जात होती तेव्हा दारातच तिने मायलेकींमधले बोलणे ऐकले. तिची सासू त्यांच्या मुलीसोबत बोलत होते. त्या म्हणाल्या, रजनी, जर तुझ्या डिलेवरीचा आणि तुझ्या वहिनीच्या डिलेवरीचा महिना सोबतच आहे तर डॉक्टरांना सांगून आपण तुमच्या दोघींची डिलेवरी सोबतच करूया, दोघीही सोबतच मोकळ्या व्हाल. आईचं बोलणं ऐकून रजनी म्हणाली, पण आई, दोघींच्या डिलिव्हरीचा खर्च पण खूप येईल. तिची आई खुशीत हसत म्हणाली, हो रजनी, तो तर येणारच आहे, पण आपण काय करायचे? आपण रेवतीच्या माहेरच्या लोकांना प्रत्येक वेळीसारखं यावेळी पण तुझ्या खर्चाची लिस्ट त्यांच्या हातात द्यायची. खर्च ते करणार आहेत, त्यामुळे पैशाची काळजी तू करू नकोस. तुझ्या आईने सगळी व्यवस्था करून ठेवली आहे. आता तर फक्त डिलिव्हरीच्या दिवसाची वाट बघायची आहे. दारात उभी रेवती मायलेकींचं बोलणं ऐकून हैराण झाली. सासूची चालाकी बघून स्वतःच्या माहेरच्या लोकांवर पैशाचा खर्च रेवतीला काय, पण कुठलीही मुलगी टाकणार नाही. काही विचार करून रेवती शांतपणे तिच्या खोलीत निघून आली. तेवढ्यात थोड्या वेळात तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई, तुमच्या दोघींच्या डिलिव्हरीचा दिवस जवळ आला आहे. तू एक काम कर, तुझ्या भावाला फोन करून सांगून ठेव, तो पण वेळेत दवाखान्यात येईल. मी एकटी तुमच्या दोघींच्या जवळ कशी थांबणार?
असं म्हणत तिची सासू हसत निघून गेली. पण रेवतीने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. सगळं माहीत असून पण ती गप्प होती. माहेरच्या कुणालाही डिलिव्हरीबद्दल सांगितलं नाही. काही दिवसांनी जेव्हा त्या दोघींना दवाखान्यात दाखल करण्याची वेळ आली तेव्हा तिची सासू म्हणाली, रेवती, तू तुझ्या माहेरच्या लोकांना कळवलं आहेस ना की आज तुला दवाखान्यात दाखल करायचं आहे, म्हणजे ते लोक वेळेवर दवाखान्यात पोहोचतील. सासूचं बोलणं ऐकून रेवती काहीच बोलली नाही, म्हणून तिच्या सासूला तिच्यावर थोडासा संशय आला. दवाखान्यात गेल्यावर रेवतीच्या माहेरच्या लोकांचा काहीच थांगपत्ता नव्हता. ते बघून रेखाताईंचे हातपाय सुन्न पडायला लागले. त्यामुळे त्यांनी लगेच शुभमला फोन केला आणि दवाखान्यात यायला सांगितले. त्या म्हणाल्या, मी या दोघींना एकटी कशी सांभाळणार आहे, तू लवकर ये. अगोदर तर शुभमला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याला जसं समजलं की रेवतीची डिलिव्हरी होणार आहे आणि रेखाताई एकट्याच दवाखान्यात आहेत, तर तो म्हणाला, काकू, भाऊजी कुठे आहेत? आज पण त्यांना सुट्टी नाही का? त्याचं बोलणं ऐकून रेखाताई म्हणाल्या, अरे तसं नाही शुभम, पण तो एकटा कुठे कुठे बघेल, तू त्याच्यासोबत असशील तर त्याला जरा आधार मिळेल. शुभमने येण्यास होकार दिला आणि फोन ठेवला. त्याने लगेच बहिणीला फोन लावला आणि तिच्यावर रागवत म्हणाला, रेवती, ही काय पद्धत आहे का? तू दवाखान्यात आहेस आणि आम्हाला कळवलं पण नाहीस. रेवती म्हणाली, दादा, अगोदर माझं बोलणं ऐकून घे. दादा, मी तुला जाणून बुजून सांगितलं नाही आणि तू आता लगेच येणार पण नाहीस. रेवतीचं बोलणं ऐकून शुभम म्हणाला, रेवती, तू हे काय बोलत आहेस? तू दवाखान्यात आहेस आणि मी तिथे येऊन नको असं का? तुझ्या माहेरचे कोण आले नाहीत ते बघून तुझ्या सासरचे लोक काय बोलतील? रेवती म्हणाली, दादा, तू अगोदर माझं बोलणं ऐकून घे. सासरचे काय बोलतील काय नाही बोलणार ते मला चांगलंच माहीत आहे. तिने सासूचे ऐकलेले सगळे बोलणे भावाला सांगितले आणि म्हणाली, दादा, म्हणूनच मी तुला दवाखान्यात यायला नको बोलत आहे. प्रत्येक वेळीसारखे सासूबाई यावेळी पण एक रुपया खर्च करणार नाहीत आणि तुला तर माहीतच आहे दवाखान्यात डिलेवरीचा किती खर्च येतो ते. एका डिलेवरीचा खर्च करता करता नाकीनऊ येते, हालत खराब होऊन जाते. आणि मला माहीत आहे पैसे द्यायच्या वेळी सासूबाई रडगाणे गाळत बसतील आणि नाईलाजाने दोघींच्या डिलिव्हरीचा खर्च तुला एकट्याला द्यायला लागेल. रेवतीचे बोलणे ऐकून काहीतरी विचार करत शुभम म्हणाला, रेवती, तू काळजी करू नकोस. तुझी सासू शेर आहे तर तुझा भाऊ सव्वा शेर आहे. आज त्यांच्या लक्षात येईल की त्यांनी कुणाशी पंगा घेतला आहे. तू काळजी करू नकोस, मी येत आहे.
थोड्या वेळात शुभम दवाखान्यात आला. रेवती आणि रजनीची डिलिव्हरी झाली. दोघींनीही एका गोंडस मुलाला जन्म दिला. दोन नातवांची आजी झाल्याच्या आनंदात रेखाताई नाचायला लागल्या. 4 दिवसांनी दोघींना डिस्चार्ज मिळाला. घरी जायच्या वेळी रेखाताईंनी दोघींच्या दवाखान्याची बिलं शुभमच्या हातात दिली आणि म्हणाल्या, शुभम, तू मामा झाला आहेस, एवढा तर तुझा हक्क बनत आहे. जा आणि मामा बनण्याची किंमत भरून ये. त्या दोघींची दवाखान्याची बिलं तर तुलाच भरायला लागतील. काही छोटी गोष्ट तर नाही आहे. तुझा भाचा झाला आहे, तुझा मान पण वाढला आहे. शुभमने पण हसत बिलं हातात घेतली. रेवतीचे काळीज जोरजोरात धडधडत होतं. शुभम शांतपणे काउंटरकडे गेला आणि थोड्या वेळात तेच बिलं रेखाताईंच्या हातात देत म्हणाला, काकू, मी तर माझी मामा बनण्याची किंमत भरू शकतो, पण नंतर मी विचार केला की तुम्ही तर दोन दोन नातवांच्या आजी झाला आहात. तुमचा आनंद तर दुप्पट वाढला आहे आणि तुमचे पद तर डबल वाढले आहे. मग मी तरी तुमचा हा आनंद का म्हणून हिसकावून घेऊ? त्यामुळे यावेळी तर माझ्यापेक्षा जास्त तुमचा हक्क बनत आहे. त्यामुळे हे बिल तुम्हीच लवकरात लवकर भरून टाका. तोपर्यंत मी बाहेर जाऊन गाडी घेऊन येतो या दोघींना घरी घेऊन जाण्यासाठी. असं म्हणत शुभमने दवाखान्याचे बिल रेखाताईंच्या हातात दिले आणि तिरक्या डोळ्यांनी रेवतीकडे बघत हसत दवाखान्यातून बाहेर निघून गेला. आता तर रेखाताई चारी बाजूंनी चांगल्याच फसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून त्यांची कीव यायला लागली होती. आता त्या पूर्णपणे फसल्या होत्या. त्यामुळे मनात नसून पण शेवटी हार मानत त्यांनी दोघींची दवाखान्याची बिलं भरली. रेखाताईंची सगळी चालाकी त्यांच्यावरच उलट पडली. सासूचा पडलेला चेहरा बघून रेवती गालातल्या गालात हसायला लागली, कारण आज 9 महिन्यात झालेला खर्च एका झटक्यात पूर्ण झाला होता.